पण बिबट्याला वाचवण्यात यश आलं नाही. आटोकाट प्रयत्न करूनही निमोनियामुळे बिबट्या दगावला. पाटण तालुक्यातील मारुल हवेली येथील गांधी टेकडी जवळील शाळेच्या लगत असलेल्या रानात एक बिबट्या पडलेल्या अवस्थेत आहे, अशी माहिती वन्यजीव अपराध नियंत्रण ब्युरो तथा मानद वन्यजीव रक्षक रोहन भाटे यांना तसेच वनक्षेत्रपाल विलास काळे यांना मिळाल्यानंतर तात्काळ कराडहून पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर संजय हिंगमिरे, रोहन भाटे, विलास काळे यांना सोबत घेऊन घटनास्थळी रवाना झाले. घटनास्थळी वनरक्षक बर्गे व वनमजूर हे पिंजऱ्यासह पोचले होते. सदर रानात बिबट्या पडलेला होता. त्याच्या हालचाली अतिशय मंद होत्या. बिबट्या ही दीड वर्षाची मादी होती. वजन साधारण तीस किलो होते. ती चालत नव्हती, मात्र जोरात श्वास घेत होती. घटनास्थळी पशुसंवर्धन डॉक्टर संजय हिंगमिरे यांनी तपासणी करून बिबट्याचा जीव वाचवण्यासाठी इंजेक्शन दिले. त्यावेळी बिबट्याचे शरीर हे खूप गरम होते. इंजेक्शन देऊन बिबट्यास पिंजऱ्यात घालून अधिक उपचारासाठी कराड येथे हलवण्यात आले. कराड येथे पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर बोर्डे, डॉक्टर हिंगमिरे व इतर सहकारी यांनी तपासणी केली असता त्या बिबट्यास एकशे सहा ताप होता. त्वरित इतर औषधे व सलाईन चालू करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान बिबट्यास जोरात फिट आल्या व तो मृत्युमुखी पडला. त्यानंतर त्याचे शवविच्छेदन करण्यात आले. त्यावेळेस त्यास निमोनिया झाल्याचे लक्षात आले. त्यामुळे बिबट्याचा मृत्यू झाला. तदनंतर बिबट्याचे दहन करण्यात आले. बिबट्याचे सर्व अवयव, दात, मिशा, नखे हे सुस्थितीत होते. रोहन भाटे, वनक्षेत्रपाल विलास काळे, डॉक्टर बोर्डे, संजय हिंगमिरे यांनी बिबट्याचे प्राण वाचवण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण यश आलं नाही. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.